प्रत्येक निवडणुकीत प्रस्थापितांनी अल्पसंख्याक समाजांना मतापुरते वापरून सत्तेपासून त्यांना दूर ठेवले आहे. त्यांच्या अपमानातून वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली आहे. आता मात्र मातब्बरांची दांडी गोल करण्याचं काम ही आघाडी करेल, असे प्रतिपादन बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. कडेगाव तालुक्यातील प्रचाराचा प्रारंभ वांगी येथे झाला. त्यावेळी पडळकर बोलत होते. कैलास कटरे यांच्या हस्ते पडळकर यांचा सत्कार झाला. पडळकर म्हणाले, आमच्यावर जातीचे लेबल लावणाऱ्या खासदारांना गत निवडणुकीत गोपीचंद जातीयवादी वाटला नाही. आमच्या जातीची मते चालतात, पण आता आम्ही चालत नाही. आमदार सुरेश खाडे आणि शिवाजीराव नाईक यांना ठरलेले मंत्रिपद खासदारांनी कान भरल्याने मिळाले नाही. सभासदांचे कारखाने भाड्याने घेऊन स्वतःचा खिसा भरण्याचा धंदा यांचा आहे. विशाल पाटील यांच्याबद्दल बोलताना पडळकर म्हणाले, वसंतदादांच्या पुण्याईचा गळा काढत आहेत आणि काँग्रेसनिष्ठा सांगत आहेत, पण प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला आडवा पाय मारण्याचे महापाप यांनी केलं आहे. जे यांनी पेरलं तेच उगवणार आहे. यावेळी हरुण मुल्ला, चेतन सावंत, प्रभाकर माने यांनी मनोगत व्यक्त केलं. धनगर समाजाचे नेते जयसिंग शेंडगे, आनंदराव रासकर, उत्तम तांदळे यांच्यासह बहुसंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.